नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. मित्रांनो आज आपण पाहतोय अठ्ठावीस नोव्हेंबरचे महत्त्वाचे मित्रांनो वीस प्रश्न. आपल्या प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. जर आपण नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, पहिला प्रश्न असा आहे, एकोणीसशे पन्नास नंतर भारतात पहिल्यांदा कोणत्या केंद्रशासित प्रदेशात भारतीय संविधान दिन साजरा केला गेला? तर ऑब्विसली कोणतं राज्य आहे? राज्य अगोदर आता जम्मू आणि काश्मीर, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. याचा उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. जम्मू आणि काश्मीर एकोणीसशे पन्नास नंतर पहिल्यांदा भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आलेला आहे. ठीक आहे, एकोणीसशे पन्नास नंतर प्रथमच जम्मू काश्मीरने संविधान दिन साजरा केला. एकोणीसशे पन्नास नंतर पहिल्यांदाच जम्मू काश्मीर सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन साजरा केला. लेफ्टनंट राज्यपाल मनोज सिन्हा यांच्या नेतृत्वाखाली जम्मू काश्मीरमध्ये संविधान दिन साजरा करण्यात आला. मुख्य कार्यक्रमात श्रीनगरमधील शेर ए काश्मीर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर येथे प्रस्तावना वाचन समारंभ झाले आणि जम्मू काश्मीर आणि लडाखच्या उच्च न्यायालयाने प्रस्तावना वाचण्याचे आदेश दिले आहेत. लक्षात ठेवा, जम्मू काश्मीर आणि लडाखच्या उच्च न्यायालयाने प्रस्तावना वाचण्याचे आदेश दिलेले आहे. ठीक आहे, दुसरा प्रश्न, ऑस्ट्रेलियाची सर्वात यशस्वी ऑलिम्पियन म्हणून एम्मा मॅककीन निवृत्त झाली असून, ठीक आहे, जरा चुकला पॉइंट, तर ती आतापर्यंत किती ऑलिम्पिक पदके जिंकली आहे, है ना? तिने आतापर्यंत किती पदके जिंकलेत असा प्रश्न होता, लक्षात ठेवा. तिने आतापर्यंत चौदा पदके जिंकलेत आणि तीन ऑलिम्पिक खेळलेले आहेत आणि वीस जागतिक लेवलला आहेत. लक्षात ठेवा, चौदा ऑलिम्पिक किताब, ऑलिम्पिक मेडल जिंकलेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, आणि तीन ऑलिम्पिक खेळलेत आणि जागतिक लेवलला वीस त्यांनी पदके जिंकलेले आहेत. ठीक आहे, ऑस्ट्रेलियाची सर्वात यशस्वी ऑलिम्पियन म्हणून एम्मा मॅककिन निवृत्त झाली तीन ऑलिम्पिक मध्ये. बघा आता सांगितलं तीन ऑलिम्पिक मध्ये त्यांनी चौदा ऑलिम्पिक पदके आणि वीस जागतिक चॅम्पियनशिप पदकासह ऑस्ट्रेलियाची सर्वात सुशोभित ऑलिम्पियन म्हणून एम्मा मॅककिन निवृत्त झाली. उल्लेखनीय विजयामध्ये सहा सुवर्ण, पाच जागतिक विजेतेपद आणि विक्रमी रिले कामगिरी यांचा समावेश आहे. मॅककिनने यशस्वी पॅरिस ऑलिम्पिक नंतर तिची शानदार कारकीर्द पूर्ण केली. इतिहासातील सर्वात महान जन जलतरुणपटूपैकी एक तिचे स्थान निश्चित आहे. म्हणजे ती जलतरुणपटू आहे, लक्षात ठेवा. ती स्विमर आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, एम्मा मॅककिन ही ऑस्ट्रेलियाची आहे. पुढे तिसरा प्रश्न, शुक्रयान इस्रो केव्हा प्रक्षेपित करण्यास मंजुरी केला आहे? म्हणजे शुक्रयान इस्रो इस्रो केव्हा प्रक्षेपित करण्यास मंजुरी मिळाली आहे? तर दोन हजार अठ्ठावीस मध्ये शुक्रयान इस्रो प्रक्षेपित करणार आहे, शुक्र ताऱ्यात शुक्र ग्रहात जाणार आहे. लक्षात ठेवा, शुक्रयान इस्रो दोन हजार अठ्ठावीस पर्यंत प्रक्षेपित करेल असं इस्रोने म्हटलेलं आहे. काय खासियत पाहूया आपण की शुक्रयानसाठी इस्रोला सरकारची मंजुरी, इस्रोला दोन हजार अठ्ठावीस मध्ये प्रक्षेपित होणाऱ्या शुक्रयान या व्हीनस ऑर्बिटिंग सॅटेलाइट मिशनला मंजुरी मिळाली. ठीक आहे, लक्षात ठेवा, व्हीनस ऑर्बिटिंग सॅटेलाइट मिशनला मंजुरी मिळाली. इस्रोचे संचालक जे आहेत निलेश देसाई यांनी ही घोषणा केली है ना. चांद्रयान तीन नंतर चांद्रयान चार मिशनच्या दोन हजार तीसच्या प्रक्षेपणाचे लक्ष ठेवून जपानच्या सहकार्याने चंद्राच्या दक्षिण ध्रुवाला वजनदार रोवरसह लक्ष्य केले आहे आपण. म्हणजे चांद्रयान चार मध्ये दोन हजार तीस मध्ये प्रक्षेपण होणार आहे मित्रांनो, आणि त्याला मदत थोडीफार आपल्या जपानची भेटणार आहे आणि दक्षिण ध्रुवाला वजनदार रोवरसह लक्ष्य करेल. आणि खासियत काय मित्रांनो, ही आपली शुक्रयान जी आहे इस्रो प्रक्षेपित, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, व्हीनस ऑर्बिटिंग सॅटेलाइट मिशनला मंजुरी मिळाली आहे आणि तो दोन हजार अठ्ठावीस मध्ये लॉन्च होणार आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट चौथा प्रश्न मित्रांनो, फोर्थ नंबरचा क्वेश्चन, अटल इन्व्हेन्शन मिशन केंद्रीय मंत्रिमंडळ केव्हापर्यंत सुरू करण्यास मान्यता दिली आहे? दोन हजार अठ्ठावीस पर्यंत त्याला मंजुरी दिलेली आहे. लक्षात ठेवा, अटल इन्व्हेन्शन मिशन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ए I am लक्षात ठेवा है ना, एम लक्षात ठेवायची गोष्ट आहे, ए I am लक्षात ठेवा, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मंजुरी दिलेली आहे. तर काय खासियत आहे केंद्रीय मंत्रिमंडळ, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे मित्रांनो, आपण पाहतोय, लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे, अटल इन्व्हेन्शन मिशन लक्षात ठेवा. केंद्रीय मंत्रिमंडळाने एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत कालावधीसाठी दोन हजार सातशे पन्नास कोटीची वाढीव बजेटसह अटल इन्व्हेन्शन मिशन सुरू ठेवण्यास मान्यता दिली आहे. मुख्य उपक्रम जम्मू काश्मीर, ईशान्येकडील प्रदेश आणि महत्वाकांक्षी जिल्हे आणि ब्लॉक्समध्ये दोन हजार पाचशे नवीन इन्व्हेन्शन लॅब उघडणे हे त्यांचं टार्गेट आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मंजुरी मिळाली आणि सत्तावीसशे पन्नास कोटीच्या वाढीव बजेटसह अटल इनोव्हेशन मिशन सुरू करण्यास मान्यता दिलेली आहे. खूप पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवा, असा प्रश्न पेपरला येऊ शकतो. नेक्स्ट, केंद्र सरकारने किती राज्यांमध्ये आपत्ती निवारण आणि क्षमता निर्माण प्रकल्पासाठी अकराशे पंधरा कोटींची तरतूद केली आहे? तर मित्रांनो पंधरा राज्यांसाठी ती तरतूद केली, लक्षात ठेवा. फिफ्टीन राज्यांसाठी आपत्ती निवारण क्षमता निर्माण प्रकल्पासाठी अकराशे पंधरा कोटीची मंजुरी दिलेली आहे. ठीक आहे, मग काय सांगता येईल खासियत? सरकारने पंधरा राज्यांमध्ये आपत्ती निवारण क्षमता निर्माण प्रकल्पासाठी एक एक हजार एकशे पंधरा कोटीची तरतूद केली. निधीमध्ये आठ ईशान्येकडील राज्यांसाठी तीनशे अठ्ठ्याहत्तर कोटी, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशसाठी एकशे प्रत्येकी एकशे एकोणचाळीस कोटी आणि खास आहे आपल्या महाराष्ट्रासाठी शंभर कोटीची तरतूद आहे आणि कर्नाटक आणि केरळसाठी बहात्तर कोटीचा समावेश आहे आणि तमिळनाडू आणि पश्चिम बंगाल प्रत्येकी पन्नास कोटी आहे आणि अतिरिक्त एकशे पंधरा कोटी आपण ठेवलेले आहेत. महाराष्ट्रासाठी शंभर कोटीची तरतूद लक्षात ठेवा. काय मित्रांनो, आपत्ती निवारण क्षमता नवीन निर्माण प्रकल्पासाठी. ठीक आहे, पंधरा राज्यांमध्ये लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्रात शंभर कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघतोय आपण. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत एक स्वतंत्र केंद्र प्रायोजित केले प्रायोजित योजना म्हणून टिंबटिंब सुरू करण्यास मान्यता दिली? तर उत्तर आहे लक्षात ठेवा एन एम एन एफ. आता एन एम एन एफ चा फुल नेम काय आपण थोडं पाहूया मित्रांनो, लक्षात ठेवा याचं उत्तर प्रॉपर काय आहे. ठीक आहे, इथे डिटेल्स दिले मी. पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत एक स्वतंत्र केंद्र प्रायोजित म्हणजे सुरू केले योजना म्हणून राष्ट्रीय, बघा फुल नेम काय, राष्ट्रीय मिशन ऑन नॅचरल फार्मिंग, लक्षात ठेवा, सुरू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. पंधराव्या वित्त आयोगामार्फत पंचवीसशे सव्वीस योजनेचा परिव्यय दोन हजार चारशे एक्क्याऐंशी कोटी, भारत सरकारचा हिस्सा पंधराशे चौऱ्याऐंशी कोटी आणि राज्याचा हिस्सा आठशे सत्त्याण्णव कोटी आहे. डिटेल सांगतो, टोटल दोन हजार चारशे एक्क्याऐंशी, त्यापैकी लक्षात ठेवा भारत सरकारचा हिस्सा पंधराशे चौऱ्याऐंशी आणि राज्याचा हिस्सा आठशे सत्त्याण्णव कोटी आहे. भारत सरकारने कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या अंतर्गत एक स्वतंत्र केंद्र प्रायोजित योजना म्हणून देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियान सुरू केले. लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्वाचा आहे. देशभरात नैसर्गिक शेतीला मिशन मोडमध्ये प्रोत्साहन देण्यासाठी ही एन एम एन एफ ची सुरू सुरुवात केली. लक्षात ठेवा, हा पॉईंट खूप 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 महत्वाचा आहे. आणि संपूर्ण भारतभर रासायनिक मुक्त कृषी पर्यावरणीय शेतीला प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट, हो नॅचरल शेती करावं असं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. दोन वर्षात पंधरा हजार क्लस्टर लक्ष आहे. सात पॉईंट पाच लाख हेक्टरसाठी एक कोटी शेतकऱ्यांना जीवामृत आणि बीजामृत सारख्या पद्धतीमध्ये प्रशिक्षण दिले जाईल आणि स्थानिक शाश्वत पद्धतीद्वारे सुरक्षित अन्न, जैवविविधता आणि कमी इनपुट खर्चावर लक्ष केंद्रित करते. हे एक टार्गेट आहे त्यांचं, लक्षात ठेवा. म्हणजे एकदम नॅचरल वापरायचं आणि कमी खर्च करायचा हे त्यांचं टार्गेट आहे. ठीक आहे. आणि की नेक्स्ट सातवा प्रश्न खूप महत्वाचा आहे. टीचर ॲप काय सांगतो मित्रांनो, टीचर ॲप नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आले असून ते कोणी तयार केले आहे? तर मित्रांनो भारतीय एअरटेल फाउंडेशनने तयार केले. लक्षात ठेवा, भारतीय एअरटेल फाउंडेशन तयार केलं टीचर ॲप, लक्षात ठेवा. काही आपण थोडं डिटेल पाहूया, आपल्या डोक्यात बसून जाईल काही येत आहे. टीचर ॲप लक्षात ठेवायची गोष्ट आहे, टीचर ॲप नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आले. मित्रांनो नवी दिल्ली येथे सुरू करण्यात आले, ज्याचा उद्देश आधुनिक वर्ग खोल्यांमध्ये शिक्षकांचे कौशल्य वाढवणे आणि हे भारती एअरटेल फाउंडेशनने तयार केले आहे. लॉन्च इव्हेंटमध्ये शिक्षण नेते, शाळेचे मुख्याध्यापक आणि बी एड विद्यार्थी यांचा परिपूर्ण यात समावेश केला गेला आहे. शिक्षक ॲपचा उद्देश काय मित्रांनो, टीचर ॲप शिक्षकांना त्यांच्या व्यावसायिक विकासासाठी समर्थन देते आणि सतत प्रशिक्षण आणि मौल्यवान संसाधने प्रदान करते. ॲप राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस शी संबंधित आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. मग धोरण काय आहे की भारताच्या शिक्षण व्यवस्थेत परिवर्तन घडवून आणण्याचे आहे.
यात शिक्षकांचे कौशल्य विकासावर भर दिला जातो. प्रभावी शिक्षणाद्वारे ज्ञानावर आधारित समाज निर्माण करण्याचा धोरणांचा प्रयत्न आहे. म्हणून टीचर ॲप भारतीय एअरटेलने सुरू केला, लक्षात ठेवा, आणि तो राष्ट्रीय शिक्षण धोरणांशी संबंधित आहे. हा सुद्धा पॉईंट किती महत्वाचा आहे बघा आपल्याला. म्हणजे असे प्रश्न एखादा येतो बाबा हा कुणाशी संबंधित आहे धोरण, ते सुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न, केंद्रीय मंत्रिमंडळाची one nation one subscription one nation one subscription योजनेला मंजुरी दोन हजार चोवीस मध्ये केव्हा मिळाली? मित्रांनो पंचवीस नोव्हेंबर रोजी ही मंजुरी मिळालेली आहे केंद्र केंद्रीय मंत्रिमंडळाची. तर काय खासियत आहे? पीएम नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत केंद्रीय मंत्रिमंडळाने विद्यायुक्त संशोधन लेख आणि पत्रिका प्रकाशनाची देशव्यापी उपलब्धता निर्माण करणाऱ्या वन नेशन वन सबस्क्रिप्शन या केंद्रीय योजनेला मंजुरी मिळाली. एक साध्या वापरकर्ता स्नेही संपूर्णपणे डिजिटल प्रक्रियेद्वारे ही योजना राबवली जाईल. सरकारी उच्च शिक्षण संस्था आणि केंद्र सरकारच्या संशोधन आणि विकास प्रयोगशाळांसाठी ही एक वन नेशन वन सबस्क्रिप्शन सुविधा असेल. आता वन नेशन सबस्क्रिप्शनसाठी पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस तीन कॅलेंडर वर्षाकरता एक नवीन केंद्रीय योजना म्हणून सुमारे सहा हजार कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. वन नेशन वन सबस्क्रिप्शन भारतातील तरुणांना दर्जेदार उच्च शिक्षण जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध करून देण्यासाठी शिक्षण क्षेत्रात गेल्या दशकभरात भारत सरकारने हाती घेतलेल्या उपक्रमांची व्याप्ती आणि पोच वाढवेल. ऑब्व्हियसली वन नेशन वन सबस्क्रिप्शनसाठी. ठीक आहे, तरुणांना खास आहे उच्च शिक्षण जास्तीत जास्त चांगलं मिळावं हे त्यांचं टार्गेट आहे. आणि पुढे काय सांगता येईल, विद्यापीठ अनुदान आयोगाच्या आंतरविद्यापीठ स्वायत्तता केंद्र असलेल्या केंद्रीय एजन्सीद्वारे समन्वयित राष्ट्रीय सदस्याद्वारे प्रदान केले जातील. म्हणजे केंद्रीय विद्यापीठ अनुदान आयोग असेल किंवा आंतरविद्यापीठ स्वायत्त स्वायत्त संस्था असेल, जे स्वतःचे विद्यापीठ असेल, त्या सर्वांना ही योजना मिळणार आहे. आणि या यादीमध्ये त्रेसष्ट दोन तीन सहा हजार तीनशे पेक्षा जास्त संस्था असून त्याद्वारे एक पॉईंट आठ कोटी विद्यार्थी, शिक्षक समुदाय आणि संशोधक यांना योजनेचा लाभ मिळेल. खासियत काय, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशन यांच्या उद्दिष्टांना अनुसरून हा उपक्रम आहे. म्हणजे हे सगळे टार्गेट आपल्याला पूर्ण करायचे, त्या अनुषंगाने वन नेशन वन सबस्क्रिप्शन ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. चलो नवा प्रश्न बघूया. ऑलिम्पिक कांस्य विजेते प विजेता, आपल्या देशाचा ऑलिम्पिक कांस्य विजेता बजरंग पुनियावर किती वर्षाचे निलंबन केले आहे? तर ऑब्व्हियसली चार वर्षासाठी त्यांना निलंबन करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, काय खासियत आहे पाहूया आपण, काय पॉइंट आहेत. नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी म्हणजे नाडा. ठीक आहे, ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता बजरंग पुनियावर डोपिंग विरोधी संहितेचे उल्लंघन केल्याबद्दल चार वर्षाची निलंबनाची कारवाई केली आहे. सत्तावीस नोव्हेंबर रोजी नाडाने तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होणाऱ्या चार लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, वर्षाच्या निलंबनाची पुष्टी केली. म्हणजे नाडाने केलेले तेवीस एप्रिल पासून सत्तावीस नोव्हेंबर सुद्धा लागू केलं. तर का पुनियाने डोपिंग नियंत्रण प्रक्रियेत सहकार्य करण्यास नकार दिल्याने डोपिंग विरुद्ध नियमांचे उल्लंघन केले. ठीक आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, आणि दावा केला की त्याने कधीही नकार दिला नाही. म्हणजे पुनिया काय म्हणतात सर की मी ना, नाडाला कधी नकार दिला नाही, पण त्यांचं पुनियांचं काय मत आहे की परंतु कालबाह्य झालेल्या डोपिंग किट्स बद्दल स्पष्टीकरण मागितले. म्हणजे त्यांचं पुनियाचं काय मत आहे लक्षात ठेवायची गोष्ट आहे, जे तुम्ही डोपिंग किट्स आहे ते त्याचे टाइम संपलेला आहे, लक्षात ठेवा. तुम्ही कसं काय स्पष्टीकरण, मग ते स्पष्टीकरण मागितलं की ते टाइम संपलाय की नाही, पण त्यांनी पण दिलं नाही आणि यांनी पण डोपिंगसाठी मदत केली नाही, म्हणून त्यांना डायरेक्टली काय केलं, चार वर्षांनी काय केलेलं आहे लक्षात ठेवा, कारवाई केलेली आहे निलंबनाची. ठीक आहे, पुढे दहावा प्रश्न, टिंबटिंब यांची ब्राह्मोस एरोस्पेसच्या नवीन प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, डॉक्टर जयतीर्थ राघवेंद्र जोशी ब्राह्मोस एरोस्पेसच्या नवीन प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. ही संस्था जागतिक स्तरावर प्रसिद्ध ब्राह्मोस सुपरसॅनिक सुपरसॅनिक क्रूज क्षेपणास्त्र प्रणाली मागील आहे. बघा, ही संस्था ब्राह्मोस एरोस्पेसची नवीन प्रमुखपदी झाली ते पण ब्राह्मोस सुपरसॅनिक क्रूजच्या क्षेपणास्त्र प्रणाली मागील एक उद्देश आहे. तीन दशकाहून अधिक काळ काळ आपल्या उत्कृष्ट कारकिर्दीसह डॉक्टर जोशी यांनी क्षेपणास्त्र तंत्रज्ञानामध्ये खूप काही काम केले. तीन दशकाहून अधिक म्हणजे तीस वर्ष काम केलंय. नॉन डिस्क्रिप्टिव्ह टेस्टिंग म्हणजे एन डी टी लक्षात ठेवायची गोष्ट आहे, आणि उद्योग तज्ञांच्या व्यावसायिक विकासामध्ये महत्वपूर्ण योगदान त्यांनी दिलेलं आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा पॉईंट खूप आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. अकरावा प्रश्न, भारतातील पहिली ए आय प्रयोगशाळा टिंबटिंब लॉन्च करण्याची घोषणा केली आहे. तर M I O T D नावाची लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पहिली पहिली ए आय प्रयोगशाळा लॉन्च करण्याची घोषणा केली. ती कुठे आहे प्रॉपर पाहूया आपण, ती कोण करणार आहे पाहूया आपण. लक्षात ठेवा, टेक मी आहे ना टू स्पेस म्हणजे टी एम टू स्पेस ने डिसेंबर चोवीस मध्ये इस्रोच्या P S L V C sixty वर अंतराळातील भारतातील पहिली ए आय प्रयोगशाळा M I O M O I T D launch करण्याची घोषणा केली. बघा लक्षात ठेवा, lab real time in orbit data processing खर्च कमी करते. कम कोण करणार आहे, कंपनीचे नाव काय, टेक मी टू स्पेस म्हणजे टी एम टू स्पेस, हैदराबादमध्ये ही आहे. आणि लॉन्च वाहन इस्रोचे कोणते आहे, P S L V C sixty, लक्षात ठेवा. बघा मित्रांनो, हे दोन्ही पॉईंट महत्वाचे आहेत, कंपनी कोणती आणि लॉन्च होणारं वाहन कोणतं इस्रोचं. ठीक आहे, पुढं नेक्स्ट पॉईंट बारावा, एस आर समूहाचे संस्थापक व अध्यक्ष खालीलपैकी कोण होते? आता हा प्रश्न एस आर समूह जर पाहिला गेला, हा विचारण्याचा मूळ उद्देश काय, त्यांचं एक्क्याऐंशी वर्षी निधन झालेलं आहे, त्यांचं नाव आहे शशिकांत रुईया, लक्षात ठेवा, त्यांचं निधन झालेलं आहे. ठीक आहे, मग आता काय पॉईंट यांच्याबद्दल, एस सी आर समूहाचे सहसंस्थापक आणि अध्यक्ष शशिकांत रुईया यांचे दीर्घ आजाराने एक्क्याऐंशी वर्षी निधन झाले आहे. आपल्या दूरदर्शी नेतृत्वासाठी ओळख झालेल्या रुईयाने भारताच्या कॉर्पोरेट लँडस्केपला आकार देण्यात एक्सारला जागतिक समूह बनवण्यात महत्वाची भूमिका बजावली. आणि खासियत काय, एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये भारताच्या पहिल्या स्वतंत्र ऊर्जा उत्पादकाची स्थापना त्यांनी केली आणि भारतातील मोबाईल टेलिफोन सेवा सुद्धा सुरू केली. एस्सारचे ऊर्जा, दूरसंचार, पोलाद आणि पायाभूत सुविधा क्षेत्रात त्यांनी विविधता आणलेली आहे. ठीक आहे. तेरावा प्रश्न, I P L लिलावाच्या इतिहासात विकला जाणारा सर्वात तरुण खेळाडू कोणता? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे वैभव सूर्यवंशी हा सर्वात तरुण खेळाडू आहे. चौदावा, नुकतेच भारतीय संविधान कोणत्या भाषेत प्रकाशित झाले आहेत? संस्कृत आणि मैथिली म्हणजे दोन्ही भाषेमध्ये प्रकाशित झालेले आहेत. पंधरावा प्रश्न, झारखंडचे नवीन मुख्यमंत्री कोण आहेत? हेमंत सोरेन आहेत. नेक्स्ट सोळावा प्रश्न, तेरावी युनायटेड नेशन ग्लोबल है ना जिओ स्पेशियल लक्षात आहे इन्फॉर्मेशन मॅनेजमेंट आशिया पॅसिफिक परिषद कोठे आयोजित करण्यात आली? तर नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट सतरावा प्रश्न, कॅबिनेटने नोव्हेंबर चोवीस मध्ये पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्पाला मंजुरी दिली. पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? तर अर्थ मंत्रालय. तर काय आहे लक्षात ठेवा, थोडं डिटेल सांगतो की पॅन कार्ड आपल्याला कार्ड स्वरूपात मिळतं, सर्वांना माहिती आहे, लक्षात ठेवा, पण ते डिजिटल स्वरूपात सुद्धा मिळणार. त्यासाठी पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प वित्त मंत्रालयाने सुरू केला आहे. अठरावा, महाराष्ट्र राज्य सध्याचे सध्याचे पोलीस महासंचालक कोण आहेत? ऑब्व्हियसली संजीव खन्ना होते, त्या जागी आता पुन्हा रश्मी शुक्ला आले आहेत. रश्मी शुक्ला ह्या महासंचालक झालेल्या आहेत. आणि कालचा प्रश्न होता, कोणत्या राज्यातील वक्फ मंडळाने ऐतिहासिक बिदर किल्ल्यातील सतरा वस्तूंना त्याची मालमत्ता म्हणून दावा केला आहे? तर कर्नाटक. आणि मित्रांनो, आजचा प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा, अलीकडे jobs at your door step हा अहवाल कोणी प्रसिद्ध केला आहे? उत्तर द्यायचं आहे W T O, W H O, I M F, W B. W म्हणजे वर्ल्ड बँक, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, कोणी केले आपल्याला उत्तर द्यायचं. आणि सर्व प्रश्न आपल्याला महत्वाचे ताकदीचे मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्याला खूप खूप महत्वाचे, जेणेकरून आपण सर्वांनी लिहून घ्यावं आणि आपण अभ्यास नीट करावा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.